NYAY ANYAY NEWS, अन्यायाविरुद्ध आवाज.
महापरिनिर्वाण दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन असून तो 6 डिसेंबर रोजी आयोजित केला जातो. आंबेडकरांचे 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण निधन झाले होते. दुसऱ्या दिवशी 7 डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. निधनापूर्वी त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यांना बौद्ध लोक बोधिसत्व मानतात. आंबेडकर हे बौद्ध गुरु होते. यामुळे त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा बौद्ध संकल्पनेतील शब्द वापरण्यात आला आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त 1 डिसेंबरपासून मुंबईतील त्यांचे समाधीस्थळ असलेल्या चैत्यभूमी येथे भारतभरातून लक्षावधी लोक येतात. चैत्यभूमी येथे 25 लाखाहून अधिक भीम अनुयायी जमा होतात व चैत्यभूमी स्तूपात ठेवलेल्या आंबेडकरांच्या अस्थिकलश व प्रतिमेस अभिवादन करतात व बाबासाहेबांचे दर्शन घेतात. या दिवशी भारत तसेच जगभरातील आंबेडकरवादी व्यक्ती आंबेडकरांची प्रतिमा व मूर्ती समोर ठेवून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतात. स्थानिक बौद्ध विहारे, बौद्ध मंदिरे, स्वतःच्या घरी, सार्वजनिक स्थळी, शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालये इत्यादी या ठिकाणी या दिवशी त्यांना अभिवादन करतात. राजकीय नेते व इतर मंडळी बाबासाहेबांच्या सार्वजनिक ठिकाणच्या आंबेडकर स्मृतीस्थळांना वंदन करतात. नवापूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा प्रांगणात महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम नुकताच उत्स्फूर्तपणे संपन्न झाला. दरवर्षी 6 डिसेंबर रोजी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी हा कार्यक्रम माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात बाबासाहेबांच्या अनुयायांनी, स्थानिक नागरिक आणि मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले आणि त्यांच्या कार्याचे स्मरण केले. महापरिनिर्वाण दिवस कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवर, राजकीय, शासकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि पत्रकार क्षेत्रातील मान्यवर तसेच समस्त भीम अनुयायी उपस्थित होते. NYAY ANYAY NEWS संपादक विजय तिजवीज, नवापूर.
आणि आपण सोबत सामूहिक बुद्धवंदना ग्रहण करूया. सुरुवात करूया. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु, साधु, साधु। बाबा।